स्वामी समर्थ. प्रिय आत्मा, संदेश तुझ्यासाठी आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. पुढील 8 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे कृपया हा संदेश पूर्णपणे ऐका. तुमच्या आयुष्यात असे चमत्कार घडतील ज्याची तुम्ही कल्पनाही केली नाही. माझ्या मुला, आज स्वामींची इच्छा आहे की तू या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको. माझे ऐकावे आणि मी तुला सांगेन त्या सर्व गोष्टी कर. परंतु हे लक्षात ठेव, मी तुम्हाला या गोष्टी सांगत आहे कारण जर तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा किंवा तुम्हाला माझ्यापासून दूर नेऊन पाहणारा जिंकेल. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. जर संदेश सुरू झाला असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. हा महिनाभर तुमच्यासाठी फक्त आनंद असेल आणि तुम्हाला ते सर्व मिळेल जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात आजपर्यंत मिळू शकले नाही. तुमच्या आयुष्यात प्रेम, पैसा आणि आरोग्याशी संबंधित ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्याही या दिवशी दूर होतील. मला तुमच्या आयुष्यात प्रेम, संपत्ती आणि आरोग्य हवे असेल तर देव महान आहे टाईप करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात बरेच काही केले आहे ज्याबद्दल लोकांना अजून माहिती नाही. तुम्ही सर्व गरजूंना मदत केली आहे ना? तुमच्या हातात जे काही आहे ते तुम्ही इतरांना दिले आणि तुमच्या वाईट काळात खूप त्रास सहन करूनही तुम्ही इतरांवर प्रेम केले, कुटुंबाची जबाबदारी घेतली आणि त्यांना हवे ते सर्व सुख देण्याचा प्रयत्न केला. त्या बदल्यात तू नेहमी त्या लोकांकडून निष्ठा आणि प्रेम मागितले, पण तुझ्यावर प्रेम करणे तर दूरच, त्यांनी तुझ्याशी चांगला शब्दही काढला नाही. फक्त तुमचे हृदय खूप कमकुवत आहे, जे इतरांना दुःखात पाहून स्वतः दुःखी होते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेकदा दुखावले गेले आहात. तुम्ही तुमचे दरवाजे नेहमी उघडे ठेवले आणि इतर लोकांच्या जबाबदारीही घेतल्या. इतके दुःख सहन करून तू नेहमीच माझी स्तुती करतो, पूजन केलेस, त्यामुळे मला खूप आनंद होतो. मला तुझी वेदना माहीत आहे, म्हणून मी तुला त्यातून मुक्त करण्यासाठी तुझ्याकडून धावत आलो आहे. तू माझे ऐकावे आणि तुझ्या हृदयातील वेदना मला सांगावे अशी माझी इच्छा आहे, कारण मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही कारण तुम्ही फक्त इतकेच पाहू शकता. मग हे जग तुम्हाला त्यांच्या जाळ्यात अडकवत आहे. यावर्षी तुम्ही तुमचे संपूर्ण कुटुंब माझे दर्शन घेणार आहात, कारण माझे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर राहावेत म्हणून मी तुम्हाला निवडले आहे. जर तुम्हाला स्वामींच्या वचनावर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि हो स्वामी आई, मला तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी भाग्यश्री द्वार उघडले जातील. तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. जर तुमचा यावर विश्वास असेल तर ज्याला स्वामींनी आशीर्वाद दिला आहे त्यांचे कोणीही नुकसान करू शकत नाही. हा आनंद मी तुझ्या घरी पाठवत आहे जो तुला मिळणार आहे. माझ्याकडून पाठवलेला आनंद मिळाल्यानंतर तुम्ही तुमच्या जीवनात इतके आनंदी व्हाल की तुम्ही तुमच्या सर्व जुन्या गोष्टी विसराल आणि तुम्ही फक्त माझी स्तुती कराल आणि माझ्या भक्तिलीनला व्हाल. मी तुमच्या घरी इतकी संपत्ती पाठवत आहे की ते पैसे मिळवून तुम्ही तुमची सर्व स्वप्ने पूर्ण करू शकाल. माझ्याकडून मिळालेला पैसा जर तुम्ही चांगल्या कामात वापरला तर मी तुम्हाला आयुष्यभर पैशाची कमतरता पडू देणार नाही. आता मी तुम्हाला ज्या गोष्टी पाठवत आहे ते ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमचे स्वामी तुमच्यावर सदैव कृपा करत असतात. एक, आज तुमच्या कुटुंबाला माझ्याद्वारे पाठवलेले आशीर्वाद प्राप्त होतील, ज्यामुळे प्रत्येकाच्या जीवनातील त्रास दूर होतील. दोन, मी तुम्हाला नवीन उंची गाठण्याचा मार्ग मोकळा करीन. तीन, तुमच्या आरोग्यासंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत त्या आज माझ्या आशीर्वादाने संपतील आणि तुम्ही निरोगी व्हाल. मी तुमच्यासाठी या सर्व गोष्टी पाठवल्या आहेत ज्या तुम्हाला कधीही मिळू शकतात. हवामान कोणतेही असो, प्रत्येक ऋतूत देवाची कृपा तुमच्यावर असते. देव आपल्याला मुलांना कधीही एकटे सोडत नाही. तो त्यांना नेहमी मार्गदर्शन करतो.
मी सुद्धा तुम्हाला वारंवार मार्गदर्शन करतो, कारण मला माहीत आहे की मी दाखवलेल्या मार्गावरून तुम्ही यश मिळवू शकता. तुम्ही बनवलेल्या मार्गावर चालत असाल तर भविष्यात तो मार्ग तुम्हाला काय देईल हे कोणालाच माहीत नाही. म्हणून माझ्या मुलांनो, मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहा. तुम्ही तुमच्या जीवनातील यश जवळून पाहू शकता. ज्या रोगांनी तुझे जीवन नष्ट होण्याच्या उंबरठ्यावर आणले होते त्या सर्व रोगांपासून मी तुला नेहमीच वाचवले आहे, हे तुला चांगलेच माहीत आहे. तुमच्यासाठी अजून वेळ आहे. मी दिलेला ऊर्जा अनुभवा आणि तुमच्या जीवनात जमा करा, कारण मी तुम्हाला जी ऊर्जा देईन ती तुमच्या जीवनाची ऊर्जा मजबूत करेल. अनेकांनी तुला खात्री आणण्याचा प्रयत्न केला आहे, पण मी तुला नेहमीच उचलून धरले आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या संकटात अडकले असाल तेव्हा मी तुम्हाला नेहमीच साथ दिली आहे. मग ते न्यायालयीन प्रकरण असो किंवा काही प्रकारचे ग्रह संकट असो. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.